नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
इंटरनेटशिवाय मोबाईलवर टीव्ही पाहणं होणार सोपे. आता इंटरनेटशिवाय मोबाईलवर थेट टीव्ही आणि व्हिडिओ पाहण्याची सुविधा मिळणार आहे. Direct to mobile D to M या नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानामुळे लवकरच संपूर्ण भारतात एक नवी डिजिटल क्रांती घडणार आहे. I I T Kanpur आणि तेजस नेटवर्क यांनी विकसित केलेल्या या प्रणालीमुळे इंटरनेट किंवा सिमशिवाय देखील तुम्ही तुमच्या स्मार्टफोनवर लाईव्ह टीव्ही, व्हिडिओ कंटेंट, शैक्षणिक कार्यक्रम आणि अत्यावश्यक सरकारी सूचना सहज पाहू शकाल. ग्रामीण भागातील कोट्यावधी लोकांसाठी ही एक अभूतपूर्व सुविधा ठरणार आहे. भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाकडून मंजुरी मिळवण्याच्या अंतिम टप्प्यात असलेलं हे तंत्रज्ञान सार्वजनिक वापरासाठी सज्ज झालं आहे. या चाचण्या यशस्वीरित्या पूर्ण झालेल्या असून आवश्यक हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर ही तयार आहे. विशेषतः अशा ठिकाणी जिथे इंटरनेट कनेक्टिव्हिटी कमी आहे किंवा महागडी आहे, तिथे डी टू एम सेवा अत्यंत उपयुक्त ठरेल. यामुळे देशातील डिजिटल डिवाइड मोठ्या प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. Direct to mobile D T M D to M तंत्रज्ञान हे भारतातील डिजिटल माहिती क्रांतीत एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. हे केवळ मनोरंजनापुरतं मर्यादित न राहता शिक्षण, आरोग्य, आपत्कालीन सेवा आणि माहितीच्या सहजतेनं उपलब्धतेसाठी एक मजबूत पर्याय ठरणार आहे. इंटरनेट नसतानाही डिजिटल कंटेंट सहज उपलब्ध होणं हीच या यंत्रणेची खरी ताकद आहे.
हमारे यहाँ अस्सी करोड़ से अधिक मोबाइल फ़ोन कंज्यूमर्स हैं, जबकि बीस करोड़ ही टीवी होम्स हैं। तो अगर इस इस मात्रा में लोग इसका डाटा को कंज्यूम करेंगे, इस तरह से चैनल्स को देख पाएंगे, तो निश्चित तौर पर जो इन्फॉर्मेशन है, कम्युनिकेशन है, उन पर अधिक सुचारू रूप से सरकार भी पहुंचा पाएगी, बाकी लोग पहुंचा पाएंगे, कंटेंट डेवलपमेंट में अधिक बढ़ोतरी होगी और देश को पूरा फायदा होगा।